लातूर इथल्या सभेमध्ये मनोजदादा जरांगे यांनी अजितदादा पवार यांचं थेट नाव घेऊन सडकून टीका केली. बीडमध्ये माझी रॅली होणार आहे, मात्र देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी संगनमतानं धनंजय मुंडे यांना सांगितलं की जरांगे पाटील यांची शांतता रॅली बीडमध्ये होऊ द्यायची नाही. हे कारस्थान अजितदादा पवार करत असल्याचं सडकून टीका मनोजदादा जरांगे पाटील यांनी अजितदादा पवार यांच्यावर घेतली. आपल्याला माहिती आहे अजितदादा पवार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये छत्तीसचा आकडा आहे. हे नेमकं कशामुळे झालेलं आहे? आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत होते, पहिल्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस त्यांचं आंदोलन सुरू होतं ते आंदोलन पुढे वाढत जाऊन ज्यावेळेस मनोज जरांगे यांनी मुंबईमध्ये जाण्याची घोषणा केली, मुंबईकडे कूच करत असताना अजितदादा पवार यांनी एका भाषणादरम्यान, एका कार्यक्रमादरम्यान सांगितलं की काही लोक मराठा समाजाचं फार श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, मराठा समाजाविषयी आम्हाला खूपच कळवळ आहे, अशी एक प्रकारे भूमिका घेत असून काहींनी आंदोलन पण सुरू केलं आहे. आता हे आंदोलन करणारे मुंबईमध्ये घुसण्याची भाषा करतायत, परंतु मी त्यांना ठणकावून सांगतो, मुंबईमध्ये जर आलात आणि कायदा हातामध्ये जर घेतला तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करीन, कसलीही गय केली जाणार नाही, अशी भाषा अजितदादा यांनी मनोज जरांगे यांच्याविषयी वापरली. आणि झालं, त्या दिवसापासून मनोज जरांगे यांनी अजितदादा पवार यांना सडकून टीका करायला सुरुवात केली. त्याआधी सुद्धा अजितदादा पवार यांच्यावर तुम्ही कसं इकडून तिकडून तिकडून इकडं स्वतःचं गबाळ झाकण्यासाठी, स्वतःचं गबाळ हाणलेलं गबाळ उघडं पडू नये यासाठी कशी पळापळ करता अशी टीका केली होती. त्यानंतर सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांच्या पक्षाला सडकून मार खावा लागला, सडकून आपटावं लागलं. आता सुद्धा काल लातूरमध्ये झालेल्या सभेत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अजितदादा यांचं नाव घेऊन सडकून टीका केली. त्यापूर्वी ज्यावेळेस जरांगे पाटील यांनी अजितदादा पवार यांच्यावर टीका केली होती त्यावेळेस अजितदादा पवार यांच्या खंबीर पाठी राख्या असणाऱ्या rupali chakankar यांनी सुद्धा अजितदादा पवार यांची बाजू घेऊन अजितदादा पवार हे सर्व जाती धर्माला सोबत घेतात, त्यामुळे त्यांच्यावर अशी कोणी टीका टिप्पणी करू नये असं देखील त्या ठिकाणी भाष्य केलं होतं. त्यावेळेस सुद्धा जरांगे पाटील यांनी आपल्यावर थेट कुणीही बोलावं, आपण कुणालाही प्रत्युत्तर देणार नाही असंही म्हटलं होतं. आता काल लातूरमध्ये देखील त्यांनी अजितदादा पवार यांच्यावर अशाच प्रकारचं जातीवादी असल्याची टीका केली असून अजितदादा पवार, धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस हे माझ्या विरोधामध्ये कटकारस्थानं करत असून मला एकटं पाडण्याचं काम हे तिघं करत असल्याची सडकून टीका केली. त्यामुळं सुरुवातीला अजितदादा पवार यांनी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता मुंबईमध्ये येऊन जर का इकडे तिकडे करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करून दाखवतो अशी भाषा वापरली आणि त्यांचं हे एक वाक्य लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या बऱ्याच उमेदवारांना पराभूत होण्याला कारणीभूत ठरलं. तेव्हापासूनच मनोज जरांगे आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये छत्तीसचा आकडा निर्माण झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, याचा परिणाम विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा दिसेल का?